जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे उद्या महाराष्ट्रातील पहिलं नामांकित हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आज चालू आहेत. तर त्यापैकी आपण काही लाईव्ह लॉट्स या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमधला पहिला लाईव्ह लॉट्स आपण जे जाहीर करणार आहोत तो म्हणजे गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 1वर बुलेट आणि बलमा आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 तास क्रमांक 2मध्ये राहुल्या पळताना दिसणार आहे आपल्याला. गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 3मध्ये पारेकरांचा नंद्या पळताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4मध्ये पिस्तूल आणि शिवा पळताना दिसणार आहे आपल्याला. गट क्रमांक 1 व तास क्रमांक 5मध्ये शंभू आणि वासुदेव पळताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद सुद्धा गट क्रमांक 1मध्येच पळताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, मोठा वस्ताद रायफल 8181 त्याच्या जोडीला भवऱ्या आणि रायफल 8181 गट क्रमांक 1 तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, गट क्रमांक 2 तास क्रमांक 1वर केदार आणि रावण पळताना दिसणार आहे आपल्याला. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2वर बुलेट आणि चिक्क्या दिसणार आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3वर शंकर आणि अंजीर पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4वर रुबाब आणि बिरजा पळताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, गट क्रमांक 2 तास क्रमांक 5वर महाराज आणि माऊली पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 9 तास क्रमांक 1वर रायफल आणि वादळ पळताना दिसू शकतात. मित्रांनो, गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 3वर रामाशेठ आणि हरण्या आपल्याला पळताना दिसणारे. गट क्रमांक 3 तास क्रमांक 8 ते जलवा आणि नखऱ्या पळताना दिसणारे. गट क्रमांक 8 तास क्रमांक 5वर मुरुमकरांचं सुंदर आणि त्याच्यासोबतच सावकार पळताना दिसणारे. गट क्रमांक 77 तास क्रमांक 8 जे चालू सीझनचा विषय म्हणजेच बकासुरच्या दावणीतील नवीन खरेदी महाराज 6300 CC. Maharaj कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 77 तास क्रमांक 8वर महाराज रुद्रासोबत पळताना दिसणार आहे आपल्याला. आणि मित्रांनो, जे सध्या विषय होता की घोटचा सर्जा आणि चिक्या पळणार नाही, तर मित्रांनो, घोटचा सर्जा आणि चिक्या जे दोन्ही दुखत नदी होते ते एकाच पैऱ्यात पळताना दिसणारे आपल्याला. गट क्रमांक 94 तास क्रमांक 5वर घोटकरांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस व्हाईट गोल्ड चिक्या पळताना दिसणारे. गट क्रमांक 56 तास क्रमांक 6वर सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्यासोबतच टग्या पळताना दिसू शकतो आपल्याला. गट क्रमांक 24वर तास क्रमांक 6मध्ये गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 6वर महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बादशाह भारत केसरी मथुर व त्याच्याच जोडीला बावऱ्या पळताना दिसणार आपल्याला मथुर आणि बावऱ्या. आणि मित्रांनो, मथुरचाच भाऊ सर्जा 1001 कोणत्या गटात पळणार आहेत? तर मित्रांनो, सर्जा 1001 गट क्रमांक 55 तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहे. आणि सर्जा 1001चा पैरा आहे बलमा. सर्जा 1001 आणि बलमा गट क्रमांक 55 तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण लगेच काही राहिलेले नंदीचे टॉप नंदीचे गट आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.